त्याचे मुद्द्याद्वारे उपस्थित केलेली सदस्यांची नावं. क्रमांक एक, Niranjan Davkhare. दहा दहाच आहे ना? हा,
धन्यवाद सभापती महोदय.
अकरा संपले ना?
मी आपल्या परवानगीने हा महत्त्वाचा औचित्याचा मुद्दा सभागृहासमोर मांडत आहे.
ते चेक करा.
मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये तीन हजार पाचशे आरोग्य कर्मचारी आणि सुमारे एक हजार पाचशे आशा कार्यकर्ता कार्यरत असणे, आशा आणि आरोग्य सेवक स्थानिक आरोग्य केंद्रावर गरीब महिलांना आरोग्य सेवा देत आहे.
त्यांना सांग, नाकारलाय.
याबाबत यासोबतच लसीकरण, त्याचबरोबर प्रसूतीपूर्व काळजी, कुटुंब नियोजन, आरोग्य पद्धतींबद्दल शिक्षित करणे, मोठ्या भौगोलिक भागात भेट देऊन आरोग्य सेवा पुरवणे हे त्यांचे प्रमुख कामांचा समावेश आहे.
त्यांना त्यांना कळवा, ह्याच्यानंतर त्यांना कळवा.
मात्र गेल्या काही महिन्यांपासून कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर इतर कामेही सोपवली जात आहे. यामुळे आशा आणि आरोग्य कर्मचारी पूर्णपणे त्रस्त आहेत. या त्रासाला कंटाळून पालिका आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेच्या माध्यमाने महापालिका आरोग्य विभागाच्या कार्यकारी आरोग्य अधिकारी यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. त्यात त्यांनी आयुष्यमान कार्डासाठी सुरू केलेल्या ऑनलाईन काम करण्याची सक्ती करू नये असे आवाहन केले आहे. आशा आणि आरोग्य सेवकांना बळजबरीने इतर कामे करायला लावू नये याबाबतचा हा औचित्याचा मुद्दा मी सभागृहासमोर मांडत आहे.
अभिजित वंजारी.